करा ना बैलगाडी मालक सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. आणि तुषार सुट्टी मेकरना सांगा सन्मान आहे तुमचा, गाड्या व्यवस्थित उभ्या करा. गाड्या सुटल्या. एक सुट्टीला झेंडा पंचांच्या अंगावरती गेला आणि तिकडे पड्याल दुसरा बाद झाला, त्यानं तिसऱ्याला बाद केला. मध्ये चौघात लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती पाडेगावकर आहेत, 4 नंबरवरती मुळशीकर आहेत, तिकडं 5 नंबरवरती जांभूळवाडीकर आहेत आणि जांभूळवाडीकरांनी शेवटच्या क्षणी बाजी मारली. गाडी क्रमांक 35 चा निकाल तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न जांभळे फार्म हाऊस प्रेम शेठ जांभळे जांभूळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. महेश अण्णा कोंडे, नितीन अण्णा कोंडे केळवडेकरांचा नजर पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला रॉकी पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली, त्याबद्दल जॉकीला 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. आता सुंदर अशी गाडी पाहिली. हॉटेल मयूरबन प्रेम शेठ प्रकाश शेठ जांभळे जांभूळवाडीकरांचा रावण पाहिला आणि त्याच्याबरोबर नाचापाल आदईकरांचा सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी प्रकाश शेठ जांभळे हॉटेल मयूरबन यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500.